महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अतिक्रमण करणाऱ्या नगरसेवकांना अपात्रतेचा धोका. नगरपालिका निवडणूक, अतिक्रमण, नगरसेवक अपात्रता, न्यायालय निर्णय. महानगरपालिका निवडणुकांच्या रणधुमाळीत अतिक्रमण हा मोठा मुद्दा ठरणार असून कायदा मोडणाऱ्या नगरसेवकांना थेट अपात्रतेला सामोरं जावं लागणार आहे. आज दिनांक बावीस रोजी सोमवारी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार महानगरपालिका निवडणुकांची तयारी सुरू असतानाच निवडून येणाऱ्या नगरसेवकांनी अतिक्रमण करू नये याबाबत न्यायालयानं महत्त्वपूर्ण भूमिका स्पष्ट केली आहे. महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट अंतर्गत अतिक्रमण करणाऱ्या उमेदवारांना किंवा विद्यमान नगरसेवकांना अपात्र ठरवलं जाऊ शकतं असं स्पष्ट करण्यात आलं आहे. महाराष्ट्र नगरपरिषदा अधिनियमातील कलम पंचावन्न नुसार सार्वजनिक रस्ते, सार्वजनिक जागा किंवा नगरपरिषदेच्या मालकीच्या जागेवर अतिक्रमण करणारी व्यक्ती नगरसेवक पदासाठी अपात्र ठरतीये. हे अतिक्रमण स्वतःचे असो वा नातेवाईकांच्या मालकीचे, तरीही संबंधित नगरसेवकावर कारवाई होऊ शकते. न्यायालयीन निर्णयांमध्ये असं स्पष्ट करण्यात आलंय की अतिक्रमण कायमस्वरूपी असल्यास उमेदवाराला निवडणूक लढवण्यास मनाई केली जाऊ शकते. तसेच आधी निवडून आलेल्या नगरसेवकाला पदावरून काढून टाकण्याचा अधिकार प्रशासनाला आहे. अतिक्रमण हटवून दंड भरल्यासच अयोग्यता दूर होऊ शकते असंही कायद्यात नमूद आहे. यासंदर्भात बॉम्बे हायकोर्टानं दोन हजार अठरामध्ये दिलेल्या निर्णयात सार्वजनिक जमिनीवरील अतिक्रमण हे लोकप्रतिनिधींसाठी अस्वीकार्य असल्याचं स्पष्ट केलंय. तर सुप्रीम कोर्टानंही अतिक्रमणासारख्या गंभीर गैरकृत्यासाठी अपात्रता योग्य असल्याचं मत व्यक्त केले असून मात्र ती कारवाई पुराव्यानिशी आणि निष्पक्ष चौकशी अंतीच व्हावी असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. अतिक्रमणाबाबत तक्रार दाखल झाल्यास नगरपरिषद प्रशासन किंवा जिल्हाधिकारी चौकशी करतात. अयोग्यतेचा योग्य निर्णय झाल्यास संबंधित नगरसेवकाला पदावरून हटवले जाऊ शकते आणि पुढील सहा वर्ष निवडणूक लढवण्यास बंदी येऊ शकते. सध्या दोन हजार पंचवीस मधील नगरपरिषद आणि महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगानं उमेदवाराच्या पात्रतेची काटेकोर तपासणी केली आहे. त्यामुळे अतिक्रमण असलेल्या इच्छुक उमेदवारांमध्ये खळबळ उडाली आहे.